नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता भूमी आणि आकाश अमोलीच्या घरी जातात तेव्हा तिच्या घराला कुलूप असतं, त्यामुळे ते तसेच नाराज होऊन पुन्हा घरी येतात. इकडे भूमी खूप रडू लागते. अजून किती दिवस आपण आपल्या मुलीपासून लांब राहायचं आहे? तेव्हा आजी तिची समजूत काढतात, तू अशी खचून जाऊ नको, आई माता नेहमी तुझ्या मागे राहिली ना, आई योगेश्वरी, तर काळजी करू नको, ती नेहमी तुझी साथ देईल आणि सगळं काही नीट होईल. परंतु भूमी मात्र खूपच रडत असते आणि तरी सुद्धा आकाशही तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे मात्र भूमी एका छान स्वप्नामध्ये हरवून जाते की तिचं बाळ तिच्या जवळ आलेलं आहे आणि क्षितिजाला घेऊन मात्र ती खूपच खुश असते. या स्वप्नामध्ये ती हरवून जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे पौर्णिमा भूमीसमोर येते आणि वाटेल ते बोलू लागते. ती म्हणू लागते की माझी तर इच्छा आहे की ती क्षितिजा कायमची तुझ्यापासून दूर व्हावी, कधीच तुझ्या जवळ येऊ नये आणि असं ती खूप बोलू लागते. तेव्हा भूमीचा राग प्रचंड अनावर होतो आणि आता ती पौर्णिमाला मारते, परंतु पौर्णिमाला त्याचा काही फरक पडत नाही, उलट ती हसूच लागते. आणि हे बघून आता भूमी इतकी चिडते की आता ती पौर्णिमाचा गळा धरते आणि जर माझ्या क्षितिजाबद्दल काही वाईट साईट बोलली ना तर तुला मी सोडणार नाही असं मात्र आता ती म्हणू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.